प्रसिद्ध मराठी अभिनेता प्रसाद जवादे आणि अमृता देशमुख यांच्यावर काल 28 डिसेंबर रोजी दुःखाचा डोंगर कोसळला. प्रसादच्या आईचे कर्करोगाने निधन झाले. त्यानंतर आता अभिनेत्री अमृता देशमुख हिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत तिच्या भावना व्यक्त केल्या आहेत. या पोस्टमध्ये अमृता म्हणते, पहिल्या दिवसापासून त्यांनी मला कधीच सुनेसारखं वागवलं नाही. मी त्यांची मुलगीच होते. काकू किंवा मम्मी या नावानं कधीच महत्त्व नव्हतं, कारण प्रेम तेच होतं, शुद्ध, निष्पाप, निर्विवाद. त्यांचे मराठीवरील प्रेम, भाषा, कविता, शब्द हा आमच्यातला गोड विषय. त्यांचे ते चमकणारे राखाडी डोळे, प्रसादच्या हलक्या तपकिरी डोळ्यांमध्ये त्यांची उबदारता टिकून आहे. त्यांनी माझ्यावर ज्या प्रकारे प्रेम केलं त्याबद्दल कृतज्ञ आहे. तुमचीच लेक, अशी पोस्ट अमृताने शेअर केली आहे. प्रसादच्या आई प्रज्ञा जवादे या 65 वर्षाच्या होत्या. त्यांना कॅन्सर झालं होतं आणि त्यातच त्यांनी जगाचा निरोप घेतला.